या देशाचा अभिमान, या देशाचं अतिशय मोठं कार्य ज्यांनी करून ठेवलं ते संविधानकर्ते भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्या जयंतीला मी पहिल्यांदा विनम्रपणे त्या निमित्तानं त्यांना अभिवादन करतो. आपण सारेच जण साजरी करतो. देशाला अभिमान आहेच त्यांचा, किंबहुना आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांचं नाव फार मोठं आहे. परंतु महाराष्ट्राला आणखी विशेष अभिमान आहे, कारण एका मराठी माणसानं या देशाचं संविधान दिलं. आणि ते संविधान त्यांच्याच वाक्यात सांगायचं तर ते असं म्हणाले ते, संविधान जर योग्य माणसाच्या हातात गेलं तर उत्तम कारभार होईल, पण संविधान जर चुकीच्या माणसाच्या हातात गेलं आणि चुकीच्या पद्धतीने त्याचा वापर झाला तर ते संविधान फाडून टाकलं पाहिजे, इतका त्रागा त्यांनी केला होता. त्या बाबासाहेबांच्या संविधानाला आता धोका आहे. खरं तर तो धोका केव्हाच झालाय आणि त्या संविधानाची चिरफाड करण्याचं किंबहुना काही भारतीय जनता पार्टीचे नेता धारिष्ट करतायत की आम्ही 400 पार करणार आणि देशाचं संविधान बदलणार. हा देशाच्या संविधानाचा अपमान नाही. संविधान बदलणार म्हणजे काय करणार तुम्ही? हा निव्वळ त्यांचा अपमान नाही, हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्वत्तेचा आणि त्यांनी जी आपल्याला समर्पित केलेली गाथा आहे ना, ती गीता पण आहे, ती कुराण पण आहे, ती बायबल पण आहे. तीच खरी आपली राष्ट्राभिमानाची गाथा आहे. तिचं नाव आहे भारताचे संविधान. ज्यांनी हे लिहिलं त्यांची जयंती साजरी करतात निदान जे जे बाबासाहेबांना अभिप्रेत होतं, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व, ते आज आहे का? का आम्ही काय पेरतोय? द्वेष की प्रेम? आणि देशाच्या गोरगरीब जनतेचं, गोरगरीब माणसाचं शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक उत्थापन व्हावं अशी त्यांची भूमिका होती. त्या भूमिकेलाच पायदळी तुडवण्याचं काम सुरू आहे. आणि म्हणून बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, राष्ट्राभिमानासाठी, राष्ट्रधर्मासाठी त्यांच्या जयंतीला अभिवादन करताना त्यांना एकच शपथ घेऊन सांगा, बाबासाहेब, तुमच्या दिलेल्या संविधानाला आम्ही तोडफोड करू देणार नाही. संविधान राखू आणि देशाचं स्वातंत्र्य आणि लोकशाही सुद्धा राखू, ही शपथ घेऊया. तीच त्यांना खऱ्या अर्थानं आदरांजली होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धगधगती पेटू दे मशाल.